नाही, चालू आहे. अध्यक्ष, काय सांगताल? गुलाल अंगावरती पडलाय, एवढ्या दिवसाचं काम केलेलं श्रेय मिळालं वाटतंय का?
हा सर्वसामान्य मायबाप जनतेचा विजय आहे. मी आधीच सांगितलं होतं की तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या आणि आबीच्या पाठीमाग हे mangalvedha शहर पूर्ण राहणार आहे. आणि आजच्या या 21 तारखेला मी त्या दिवशी सांगितलं होतं, येत्या 21 तारखेला हा गुलाल हा तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या आणि आबीच्या अंगावरच पडणार. हा विजय हा सर्वसामान्य मायबाप जनतेचा विजय आहे.
रिक्षा ही सुसाट धावलेली आहे आणि तुम्ही एखाद्या बाहेर म्हणला होता की रिक्षा सुसाट धावणार आणि विकास होणार, तसा पद्धतीने विकास होणार का आता?
आता जसं रिक्षा ही सुसाट धावलेली आहे, तसाच या mangalvedha शहराचा न भूतो न भविष्य असा विकास आपल्या नगराध्यक्षा व त्यांच्या बरोबर आलेले सर्व उमेदवार करतील, अशी मी या निमित्तानं आवाहन.
मतदारांना काय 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 सांगाल? मतदारांना काय आव्हान कराल?
या विजयाचं श्रेय कुणाला द्याल तुम्ही?
या सर्व विजय श्रेय ही सर्व mangalvedha शहरातील मायबाप जनतेला हे श्रेय देत आहे.
धन्यवाद.